Maharashtra Navnirman शारीरिक सेना विभागाचे उपाध्यक्ष अमृत जावळे यांनी हॉटेल्समध्ये जेवणासाठी जाणाऱ्या नागरिकांचं आरोग्य आणि सुरक्षितता या दृष्टीनं दिघागाव ते बेलापूरपर्यंत Navi Mumbai महापालिकेच्या हद्दीत येणाऱ्या सर्व छोट्या मोठ्या हॉटेल्सचं ऑडिट करण्यासोबतच काही मुद्द्यांची पूर्तता महानगरपालिका सक्तीने करण्यासंदर्भात आवाज बुलंद केलाय. आठ मार्च रोजी ऐरोली येथील हॉटेलमध्ये ग्राहकांच्या ताटामध्ये उंदराचं पिल्लू आढळल्याच्या धक्कादायक घटनेच्या पार्श्वभूमीवर अमृत जावळे यांनी Navi Mumbai महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांची भेट घेऊन सदर हॉटेलवर कठोर कारवाई करावी तसंच त्यांचा परवाना रद्द करावा अशी मागणी केली आहे.
सदर प्रकाराबद्दल मी आयुक्त साहेबांना भेटून विनंती केली की सर्वप्रथम आपण पर्पल बटरफ्लाय नामक रेस्टॉरंटवरती कडक आणि कठोर कारवाई करावी, शक्यतो त्याचा परवाना रद्द करावा. अशाने संपूर्ण रेस्टॉरंट मालकांना एक मेसेज जाईल की आपण जर खाण्यामध्ये अशा प्रकारे जर हलगर्जीपणा केला, लोकांच्या जीवाशी खेळलो तर आपल्याला शासनातर्फे कठोर कारवाई केली जाईल.
त्यासोबतच अमृत जावळे यांनी आयुक्तांसमोर काही महत्त्वाचे विषय मांडत त्या संदर्भात देखील लेखी निवेदन त्यांना दिलंय. अमृत जावळे यांनी आयुक्तांचे ज्या विषयाकडे लक्ष वेधलंय त्यामध्ये समावेश आहे हॉटेलमध्ये वापरण्यात येणाऱ्या खाद्यपदार्थ सामग्रीचा दर्जा व त्यांची एक्सपायरी पडताळणे, खाद्यपदार्थ साठा करण्यात येत असलेले वस्तू व त्यांची सुरक्षा याबाबत पडताळणी करणे, खाद्यपदार्थ बनवणारे आचारी निरोगी असायला हवेत व दर तीन महिन्यांनी त्यांची मेडिकल टेस्ट बंधनकारक असावी. Maharashtra बाहेरून येणाऱ्या आणि हॉटेल्समध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची पोलीस पडताळणी बंधनकारक करावी. हॉटेलमधील इतर कर्मचाऱ्यांना वेटर वगैरे नियम क्रमांक तीन व चार लागू हवा. हॉटेलमध्ये फायर एक्झिट सुविधा असावी तसंच अग्निशमन विभागाचं प्रमाणपत्र आहे की नाही याची देखील वेळोवेळी पाहणी करावी.
जे मी पाहतोय, कदाचित हा शासनाचा नियम सुद्धा असेल, जे पाच मुद्दे मी, अ, सन्मान्य आयुक्त साहेबांना मी लेखी स्वरूपात दिले, ज्याची पूर्तता महानगरपालिकेने, अ, प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये रेस्टॉरंटपासून करून घेतली पाहिजे. दिघ्यापासून तर बेलापूर जे Navi Mumbai महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येतं, अ, सर्वप्रथम एक नंबर जे हॉटेलमध्ये वापरण्यात येणारे जे खाद्यपदार्थाचा दर्जा, आता उंदीर वगैरे भेटणे तर खूप एक्स्ट्रीम लेवलचं झालं, परंतु बेसिक आपण कोणत्या प्रकारचं खाद्यपदार्थ वापरतात, दर्जा काय, त्यांनी लोकांच्या आयुष्याला काही परिणाम होऊ शकतो का, दुष्परिणाम होऊ शकतो का, म्हणून खाद्यपदार्थाचा दर्जा आपण नक्की महानगरपालिकेने ठरवल्याप्रमाणे, अ, एफ डी ने ठरवल्याप्रमाणे असला पाहिजे. दुसरं म्हणजे खाद्यपदार्थ जिथे साठा करण्यात येतो तो साठा करण्याचं ठिकाण हे त्याच्यासाठी सुरक्षित आहे का, हा मुद्दा. जे कोणी आचार्य असतात खाद्यपदार्थ हॉटेलमध्ये बनवणारे जेवण, ते आचार्यांची, अ, अ, मा- दर तीन महा किंवा दर सहा महिन्यात त्यांची आरोग्य तपासणी झाली पाहिजे, कारण की जो आचार्य निरोगी असेल तरच तो चांगलं आणि उत्कृष्ट आणि हेल्दी खाद्यपदार्थ बनवू शकतो आणि ग्राहकांना सर्व करू शकतो. चौथा माझा मुद्दा होता की प्रत्येक बाहेर Maharashtra बाहेरून जो आचार्य असेल त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, त्याची प- पार्श्वभूमी नक्की काय असेल ती कळली पाहिजे. आणि माझा पाचवा मुद्दा असा होता की नंबर तीन आणि चार हा मुद्दा हा फक्त आचार्यांना तिथला वेटर वगैरे सर्वांना लागू व्हावा, कारण की वेटर सुद्धा निरोगी असायला हवा. अशा ह्या पाच मुद्द्यांवरती मी सन्मान्य आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिलं की आपण प्रत्येक आपल्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रत्येक रेस्टॉरंट कडून याची पूर पूर्तता करून घ्यावी, जेणेकरून लोकांच्या जीवाशी कोणत्याही प्रकारचा खेळ होणार नाही.
यावेळी अमृत जावळे यांनी सांगितलं की आपल्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेल्या मुद्द्यांविषयी महापालिका आयुक्त काय भूमिका घेते ते पाहूनच पुढील दिशा ही ठरवली जाईल. मात्र जर यावर एका टाइम बॉन्ड कालावधीमध्ये महापालिकेच्या माध्यमातून कोणत्या प्रकारची कारवाई झाली नाही तर मनसे स्टाईलनं रस्त्यावर उतरून या विरोधात आक्रमक भूमिका घेण्यात येईल.
सध्या आम्ही वेट अँड वॉच वरती आहोत. आयुक्त साहेब याच्यावरती काय अ, ठोस कारवाई करतायत. जर महानगरपालिकेने आयुक्त साहेबांनी ही गोष्ट हलक्यात घेतली तर आम्ही एफ डी ए मध्ये सुद्धा जाऊ आणि येत्या काळामध्ये Maharashtra नवनिर्माण सेना पक्षातर्फे, Maharashtra नवनिर्माण शारीरिक सेना अंगीकृत संघटनेतर्फे आम्ही Navi Mumbai शहरामध्ये आंदोलन उभा करू, कारण की लोकांच्या जीवाशी खेळण्याचा कोणालाही अधिकार नाही. खाद्यपदार्थ डायरेक्टली लोकांच्या जीवाशी निगडीत असतात, त्याच्यामुळे जरा जरी चूक झाली तर माणूस आजारी पडू शकतो किंवा एखादा जीवही जाऊ शकतो. हे पक्ष म्हणून आम्ही सहन करणार नाही. यासाठी आम्हाला येत्या काळात रस्त्यावर उतरावं लागलं तरी आम्ही उतरू.